दोन दिवसापूर्वीची पाठबोकड आहे. यांचं नाव काय ठेवायचं जरा कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला सुरुवात करतो. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, सकाळचा टाईम आहे आणि सकाळी सकाळीच म्हटलं एक चांगलासा व्हिडिओ बनवू आणि आपल्या सर्वांना, आपल्या सर्व शेळी पालकांना किंवा ज्याला करायचं आहे त्याला थोडंसं मोटिवेट करू, जेणेकरून त्यांचंसुद्धा थोडंफार मन याच्यामध्ये लागेल. परंतु एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे की व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कमेंट करू नये, कारण बऱ्याचशा वेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता मागं की मी शेळीपालन बंद करतोय, तो लोकांनी दोन चार मिनटं व्हिडिओ बघितला आणि काय काय कमेंट केलं त्यांनाच ठाऊक. तर त्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा लोकांचा गैरसमज झालेला आहे. तर तो व्हिडिओ जाऊन पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कमेंट कोणीही करू नये. तर चला तर मग आता हे बघू शकतो तुम्ही, इकडे बकरे आहे आणि आपले मामू आलेले आहे दूध घेण्यासाठी. ही त्यांची कॅटली लटकलेली आहे, बघा. ओके, इकडं शेळ्या आहेत. सकाळचा टाईम मध्ये शेळ्या आहे, पण एकही शेळी मुतलेली नाही हे तुम्हाला दिसत असेल. म्हणजे ओला नाही, थोडक्यात गोठा पावसाळ्याचे दिवस असू नये, कारण सगळे शेळ्या बाहेर लघवी करतात. तर हा एक खूप चांगला नियोजन आहे याच्यातलं, जेणेकरून रोगराई पसरत नाही जास्त करून आणि वासही येत नाही. चला तर मग सांगतो तुम्हाला मी कसे कमवले एका वर्षामध्ये सात, अवघ्या सात शेळ्यापासून दीड लाख रुपये. आता तुम्ही म्हणशाल काहीही चाटा मारतो. तर चला तर मित्रांनो, सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला कसं झालं या वर्षाचं सगळं काही गणित. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याकडं होत्या सात शेळ्या, ज्या की एप्रिलमध्ये आपण गाभ घालवल्या होत्या. तर सग सगळ्या शेळ्या तुम्हाला माहिती आहे, आपल्या सगळ्या शेळ्या एकाच वेळी लागतात. तर एकाच वेळी वेल्या होत्या, जेणेकरून आपले पिल्लं हे विक्री व्यवस्थापनामध्ये आपल्याला नंतर अडचण आली नाही. तर बघा, एका वर्षाचं गणित सांगतो, एक झोप घेऊन दीड लाख रुपये कशी कमवली. तर सात शेळ्यांनी आपल्याला जवळपास सगळ्यांनी मिळून एका दोन शेळ्यांनी तीन तीन पिल्लं दिले होते, बाकीच्यांनी दोन दोन दिले होते. तर त्याच्यातल्या एका शेळीचे दोन पिल्लं हे डिलिव्हरीमध्ये मेले होते. आपल्याकडून थोडीशी गलती झाली होती म्हणून ते दोन पिल्लं मेले होते. तर सात शेळ्यांचे आपल्याला असे पूर्ण पंधरा पिल्लं आपल्याकडं होते यावर्षी. तर हो, पंधरा पिल्लं होते, सात आठ शेळ्या होत्या I think. एक शेळी वे वेली आणि मेली असा काहीतरी घोळ झाला होता, पण सात शेळ्या होत्या आणि सात शेळ्यांचे पंधरा पिल्लं आपल्याकडं होते. त्याच्यानंतर पाठी वेल्या, त्यांची पिल्लं, त्याचा आपण तर हिशोब धरतच नाही, फक्त मुद्दल सात शेळ्या होत्या. तर त्या सात शेळ्यांचं किती उत्पन्न झालं ते मी तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो, सात शेळ्यांनी ॲव्हरेज तुम्ही पकडून चला, मला पंधरा पिल्लं ह्यावेळेस दिले.
पंधरा पिल्लं, आठ शेळ्या धरून चाला तुम्ही, कारण एक शेळी मेली होती, तर आठ शेळ्यांचे पंधरा पिल्लं आपल्याला भेटले. त्याच्यानंतर शेळ्याच दाखवून देतो किती होत्या. एक, दोन, तीन, ती एक, चार झाल्या का? एक, दोन, तीन, चार, पाच झाल्या का? ह्यानंतरून घेतल्या, यांचा काही संबंध नाही त्याच्यात. सहा आणि सात, सातच शेळ्या होत्या मित्रांनो. तरी म्हणलं थोडीफार गफलत होती, तशा आठ होत्या पण एक मेली होती त्याच्यातली. तर सात शेळ्यांपासून पंधरा पिल्लं आपल्याला झाले समजा. पंधरा पिल्लं आपण विकले मित्रांनो, पंधरा पिल्लं विकले. त्याच्यातले कसे कसे विकले मी ते तुम्हाला सांगतो. सप्टेंबरमध्ये झालेले पिल्लं मी जवळपास डिसेंबरच्या टायमाला नऊ पिल्लं विकले होते. तर नऊ पिल्लं साडेसहा हजार रुपयाने दिले होते आपण. तर नऊ सक चोपन्न आणि नऊ पिल्लांचे साडेचार हजार रुपये वरचे, म्हणजे अठ्ठावन्न हजार एकोणसाठ हजार रुपयाचे ते पिल्लं विकले होते. पाचशे रुपये आपण वरून खाटकानं दिले होते. तर एकोणसाठ हजार रुपयाचे नऊ पिल्लं सुरुवातीला विकले. राहिले किती मित्रांनो? सहा पिल्लं. तर सहा पिल्लांमधलं एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, ही पाट आपल्याकडे घरीच आहे. आता ही पाट आज जर विकायची ठरली तर दहा हजार रुपये हिची येतील, तर हिचे पैसे आपण त्याच्यात धरत नाही आहे, तर चौदाच पिल्लांचे पैसे आपण धरणार आहोत. झाले दहा पिल्लं, राहिले खाली किती? चार. त्याच्यामध्ये ह्या ढवळ्या शेळीची एक पाट आणि एक बोकड आपण आठ आठ हजार रुपयाला विकलं होतं, तर ते सोळा हजाराचे, म्हणजे किती झाले? पहिले एकोणसाठ आणि हे सोळा, म्हणजे जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाची पिल्लं झाली. राहिले दोन पिल्लं, ते आपल्या मोऱ्या शेळीची जी शेळी मेली होती तर तिचे पिल्लं, ते दोन पिल्लं आपण विकले होते, ते साडेसात आणि साडेसात हजार रुपयाला, नाही पावणे आठ पावणे आठ म्हणजे साडेपंधरा हजाराला ते पिल्लं आपण दिले होते. तर पंधराच हजार धरून पंधराच हजार धरून चाला त्यांचे, तर पंच्याहत्तर आणि पंधरा नव्वद हजार रुपयाचे पिल्लं आपण विकले मित्रांनो. हे झालं आपलं पिल्लांचं गणित. सात शेळ्यांचे नव्वद हजाराचे पिल्लं आपण विकले एका झोपेचे बरं का, आणि एकच झोपा आपण घेतो वर्षाला. त्याच्यानंतर ही पाट आपल्याला राहिलेली आहे आज दहा हजार रुपयाची रोखसोख, तर हिचेही पैसे धरावंच लागतील त्याच्यात, तर ती सोडून द्या, पण तुम्हाला हिशोब देतो पुढचा कसा झाला. त्याच्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून सहा महिने आणि जुलै, जुलै आता चालू झालेला आहे. तर याच्यामध्ये आपलं लगातार दूध चालू आहे मित्रांनो, दूध चालू आहे रोजचं रोज. तर या सहा महिन्यामध्ये जवळपास किती लिटर दूध झालं, तर एक रोजचं तुम्ही धरून चाला कमीत कमी सात बकऱ्यांचं रोजचं, जास्त नाही, एक I think तेरा चौदा लिटरचं एक ॲव्हरेज जर तुम्ही पाच महिन्याचं धरलं, सहा महिने जाऊ द्या, पाचच महिन्याचं तरी दूध चालू आहे बरं का. पण एक चौदा लिटरचं ॲव्हरेज धरून चाला, एक टाईमला एक लिटर दूध विदाऊट खुराक विदाऊट खर्च, तर चौदा लिटर दूध आपण धरूया. तुम्हाला मी दाखवल, माझ्याकडं सगळं पडलेलं आहे. तसं कधी अकरा लिटर आहे, कधी बारा लिटर आहे, पण ॲव्हरेज हे चौदा लिटरचं धरून चालू, कारण कधी पंधरा सोळा लिटर आपण दोन महिने दूध घातलं तर एक चौदा लिटर धरून चालू. चौदा त्रिक बेचाळ म्हणजे चारशे वीस लिटर दूध एका महिन्याचं आपण डेअरीवाल्याला दिलं. किती महिने? पाच महिने. बेचाळीस एक बेचाळीस, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी जवळपास होतात एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट आणि पुन्हा चारशे वीस असा तो हिशोब होता. तर तो हिशोब मी तुम्हाला सांगतो एका मिनिटात कॅल्क्युलेट करून. त्याच्यापेक्षा सोपं गणित करू मित्रांनो. आपलं किती लिटर दूध झालं होतं एका महिन्याचं, तर ते झालं होतं आपलं चारशे वीस लिटर दूध. तर चारशे वीस लिटर दुधाचे किती पैसे होतात? तीस रुपयांना लावा तुम्ही, पंचवीसनंच धरा, जाऊ द्या तीस ना कशाला, पंचवीसनंच धरा. पंचवीस रुपयांना चारशे वीस लिटर दुधाचे पैसे होत्या पंचवीस शून्य शून्य, तर ते त्या दुधाचे पैसे होतात मित्रांनो जवळपास दहा हजार पाचशे रुपये असे होतात आपले. तर ते धरून चालायचे पाच महिन्याचे पैसे, ते झाले पन्नास हजार रुपये मोकळे ढाकळे, कारण पंचवीस रुपयांना धरलं आपण. तुम्हाला गणित करून दाखवतो, तसं तुम्हाला बसणार नाही दिमाग. बरं मी काय म्हणतो, तुम्हाला सगळ्याला गणित येतच असेल. काय झालं, पेन माझा कुठं पडला सापडाना आणि बॅगमध्ये पेन्सिल होती, तर जाऊ द्या म्हटलं. सोपं सोपं गणित आहे बघा. चारशे वीस लिटर दूध पंचवीस रुपयांना जर पैसे धरले आपण तर पंचवीस रुपयांना शंभर लिटरचे पैसे होतात पंचवीसशे रुपये, दोनशे तीनशे आणि चारशे लिटरचे पैसे होतात दहा हजार रुपये. आणि वरचं जे दूध होतं चारशे किती वीस लिटर होतं ना, तर वीस लिटरचे होतात जवळपास चारशे रुपये. तर दहा हजार चारशे रुपयांना आपले प्रत्येक महिन्याचे पैसे होत होते. वरचे चारशे सोडून द्या, दहा हजारानं जरी तुम्ही पाच महिन्याचे पैसे लावले तरीही मित्रांनो रोख ठोक पन्नास हजार रुपये ते आणि एक लाख रुपयाची पिल्लं तुम्ही ॲव्हरेज धरून चालायचे आहे. तर असं मला एका वर्षाचं एका वर्षाचं उत्पन्न झालेलं आहे दीड लाख रुपये. आता याच्यामध्ये विषय असा आहे, मग त्या पैशातून आपण नवीन शेळ्या खरेदी केल्या, त्या शेळ्या तुम्हाला दाखवतो. तर जी शेळी मेली होती त्या शेळीच्या जागेवर आपल्याला ही शेळी आणावं लागली होती. तर त्याचं आपण गणित धरलं नाही त्याच्यामध्ये, पण मेली होती तर ते प्लस मायनस होऊन जातं कधी कधी. आता ते काय आपल्या हातात राहत नाही. तर त्याच्यानंतर आपण जवळपास ही शेळी घेतली त्या पैशावर, त्याच्यानंतर आपण ही एक शेळी घेतली, दोन झाल्या का, आणखीन एक घेतली होती ती विक ती आत्याला विकली. तर अशा काही विषय झाला. त्याच्यानंतर आता ही पाठ पुढच्या वर्षी तयार झाली आणि त्याच्यानंतर मागून आपल्या मागं चार पाठी तयार झालेल्या आहे. हे बघा, ही ही जनली होती, हिचं पिल्लू मेलं होतं, तर ही आत्याकडे दिली होती दूध खायला. ही एक पाठ तयार झालेली आहे आता. ही पहिलरू आहे, वंड्या शेळीची पाठ आहे, डायरेक्ट बकरीच झाली आता ही. त्याच्यानंतर तीन आणि ही एक चार. आता ही नंतर आता ही शेळी सुरुवातीला जे दोन पिल्लं दाखवले ते ह्या शेळीचे पिल्लं आहेत. हिमेक्स मल्लम दिसत असेल, अशा माशा बसायला लागल्या की हिमेक्स लावायचा. आता मी लावलेलं नाही अजून, तर हिमेक्स लावलं का क्लिअर होतं. तर बघा मित्रांनो, दहा शेळ्यापासून ए सात शेळ्यापासून रोख सोख दीड लाख रुपये उत्पन्न. बघा, पंचवीस रुपये लिटर दुधाचे पैसे धरले होते, कारण आमच्या इकडं दूध भरपूर चालतं आणि चौदा लिटर दूध सात शेळ्यांपासून काही मेंग नाही मित्रांनो. एक लिटर दूध शेळी आरामशीर देते, मोठली शेळी जर असली अशी तर. तर उपर नीचे होत असतं ते दूध, तरीही आपण ते वरचे चारशे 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 म्हणजे वीस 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 वीसा पाचशे शंभर शंभर लिटर दूध आपण ते सोडून दिलं तर काही अडचण नाहीच आहे ना. तरी बी म्हणजे असं मोकळं मोकळं गणित जरी धरलं ना मित्रांनो, तर दीड लाख रुपये यावर्षी मला सात शेळ्यांपासून राहिलेले आहे. आणि आता पुढच्या वर्षीचं गणित तुम्हाला सांगतो मी. आता ही आहे गावरान शेळी, तर हिचं दूध नाही राहणार, पण एक ही दुसरी बी गावरानच आहे, दोन तीन चार, जवळपास पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा तेरा आणि एक ती छोटी पाठ चौदा, अशा चौदा बकऱ्या आहेत. तर त्याच्यातली ती छोटी पाठ आपण पुढच्या वर्षी लागवड करणार, मग ती अशी बनणार एकदम मोठी अशी. तुम्हाला दाखवतो हिची हाईट वगैरे. तर हे बघा, एका वर्षानंतर लागवड केल्यानंतर अशी पाठ बनत असते. तर ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत, यांची गनिमात एक बहीण अशीच होती, ती मेली दाणे खाऊन, म्हणजे छोटी होती तेव्हा ती, तर ती मेली. आता ते काय आपल्या हातात नसतं. तर अशा पाठी तयार करावं लागतात एक एक वर्ष सांभाळून. आता सध्या ही लागवड झालेली आहे, पण हिला जंतनाशक पाजून उलटं व्हायचं आणि नंतर दिवाळीच्या टायमाला लागवड करू, नाही तर डायरेक्ट पुढच्या वर्षी शेळ्यांसोबत एप्रिलमध्ये लागण. आता ही सध्या सहा महिन्याची आहे. आणि आपला हा ब्रीडर, याचा मावा झाला होता याला, ते काय आता हां. आणि एक जण म्हणत होतो मोठ्या बकऱ्यांना मावा होत नाही, तर मावा होतो. कारण काय असतं, हे बकरू पहिले जेव्हा लहान होतं तेव्हा हे बंदिस्तमध्ये होतं आणि बंदिस्तमध्ये काय रोगाचा विषयच येत नाही. तर आता मोठं झालं तर त्याला ते सवय नव्हती, तर मोठं झाल्यानंतर त्याला तो रोग आला. नाही तर एकदा लहानपणी झालं ना तर शक्यतो मोठ्यापणी खूप कमी प्रमाणात होतो किंवा होतच नाही. तर त्याच्या मागचं कारण असं असतं, आपली मेमरी असं काम करते, जसं की लसीकरण असतं बघा. लस दिली म्हणजे काय देत्या, तर डेड सेल आपल्या बॉडीमध्ये टाकल्या जातात. म्हणजे एखादा रोग असला का त्याचे जीवाणू टाकल्या जाते, जेणेकरून आपल्या बॉडीला त्या जीवाणूची सवय होईल, विषाणूची सवय होईल आणि आपल्या बॉडीला लक्षात येईल का ह्या जीवाणूच्या विरोधात कोणती जीवाणू लागते किंवा मग आपल्याला कोणती व्हाईट ब्लड सेल लागते जेणेकरून ते त्याच्यासोबत लढू शकतील आणि ते तयार करून ठेवते, मेमरीमध्ये स्टोअर करून ठेवते की नाही गड्या आपल्याला ए बी सी डी ना तर ए बी सी डीला ए बी सी डीच औषध लागन आणि ते एकमेकाला काठीतील अशा हिशोबानं चालतं ते. तर लहानपणी त्याला ते रोग झालाच नाही तर त्याला माहितीच नाही याच्यावर काय उपाय असतो, तर ते उद्भवतो. आता याच्यानंतर त्याला होणार नाही, झाला तर खूप लवकर क्लिअर होऊन जाईल, असा विषय तो असतो. तर बघा मित्रांनो, हा सगळा विषय होता. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, याच्यामध्ये वर्षभर एक माणूस माझा शेळ्यांमागे गुंतलेला होता. भरपूर चारा खाऊ घालावा लागतो पिल्लांना वगैरे वगैरे, आणि आपण शक्यतो खुराक कोणालाच देत नाही, बकऱ्यांना तर अजिबात देत नाही. पिल्लांना खुराक एक एक महिन्याचे झाले का मग नंतर आपण खुराक चालू करत असतो, तर थोडा बहुत थोडा बहुतच खुराक देतो. पण ह्या वर्षी तुम्हाला पिल्लांची क्वालिटी वगैरे दिसेल. आता हे जे पिल्लं झालेले आहे ना, हे जास्तीत जास्त अडीच तीन किलोचे पिल्लं असेल, दोन दोन अडीच अडीच किलोचे, कारण पहिलं रूपाट आहे आणि तिनं दोन पिल्लं दिले, तीच लई मोठी गोष्ट आहे. तर आता हे पिल्लं आपल्याला नाही काही म्हणलं तरी दहा हजार रुपये देऊन जातील यावर्षी. तर असा विषय आहे. तर बघा असं काही गणित असतं, सोपं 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 गणित असतं. खूप मेहनत घ्यावी लागती, नियोजन करावं लागतं, डायरेक्ट उठले सुटले होत नाही. आणि गावरान शेळ्यामध्ये हे उत्पन्न मिळणं थोडंसं मुश्किल आहे, पण काठेवाडीमध्ये किंवा बिटलसारख्या जातीमध्ये हे खूप आसानीने भेटून जातं. बिटलमध्ये तर याच्यापेक्षा जास्त होऊ शकतं, कारण पिल्लं थोडेसे महाग विकतात किंवा मग फास्ट वाढतात, तर टाईम कमी लागतो. डबल झोपं घेऊन आपण फक्त पिल्लांचेच नव्वद नव्वद हजार रुपये करून एक लाख ऐंशी किंवा दोन लाख रुपये बनवू शकतो दोन झोप्यामध्ये, एक दोन महिने मागं पुढं करून. तर असा विषय.